तर हाय मित्रांनो, how you, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? I hope तुम्ही चांगलेच असतील. तर Laxmi Lokhande या नवीन ब्लॉगमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. तर आज माझ्याकडनं ना खूप मोठी चूक झालेली आहे. ते काय झाले तुम्हाला सांगते मी. बघा केस बघा, मी इथपर्यंत माप घेतलं आणि कापताना कसं काय माझ्याकडनं कसं काय चुकलं काय माहिती. तर बघा असं <laughs> लय मोठी चूक झालेली आहे. आणि केस बघा मी कशी कापलेली आहे. तर केस खूपच शॉर्ट कापलेले आहे. म्हणजे 7 वाजलेला आहे, तर त्यामुळं अंधार वाटतोय गावाकडं. तर मी 1-2 व्हिडिओ शूट केले, म्हणजे रील्स शूट केले आणि त्याच्यानंतर बसले. मी तुम्हाला सांगा म्हणलं काय आहे, आज लय मोठं घोटाळा झालेला आहे. म्हणजे थोडं पहिले मी कापले होते ना, तर थोडं वाढले होते, वाढले म्हणजे इथपर्यंत वाढले होते ते. तर त्याच्यामुळं काय मला असं सारखं बाहेर काढता येत ना, इथपर्यंत वाढले होते बहुतेक. तर त्यामुळं म्हणलं आज कापा म्हणून दुपारी बसले आपलं. आणि त्यात मी काय केलं, इकडचे पाणी केस धुतले, ते अख्खे केस माझे ना चिकट चिकट झाले. बघा कसे झाले चिकट, असं नाही का. नाहीतर माझे, हा मम्माचे पण केस चिकट चिकट झालेत.
माझे पण चिकट मी पण डोकं धुतलं ना तर माझे पण चिकट चिकट केस झालेत.
तर दीदीचे पण केस चिकट झालेत. म्हणजे कसं होतं माहितीये का, बोरिंगचं पाणी आहे ना, त्याच्यामुळे असं प्रॉब्लेम झालेला आहे. आता मला ना फिल्टरचं पाणी आणावं लागेल. तर केस वडून वडून कसं तरी मी केस केले काय.
माझे तर अख्खं केस हे झाले गुंता गुंता, चिकट चिकट होतात असं रबरी सारखं.
हा हा, त्यामुळं सगळं घोटाळा झाले. चला तर आपण जाऊ आता उरसात जायचे आपल्याला फिरायला. अंधार पडतोय, मी बाहेर बसलेला आहे.
तिथून ऊर्जा पडते, माझ्या तोंडावर अंधार पडतो. हा आता पडला, त्यांच्या लाईटीचं पडलं.
<laughs> हा, बाहेरच्या अजून खांबाची लाईटी लागलेली नाहीये.
हा
तर बघा कस तरी वाटतंय, लय मोठा घोटाळा झाला.
लय छोटे केस कापले,
झाली चुकीला माफी नाही. आता काय, 1-2 महिने लागला आता केस वाढायला, हे करायला लगेच थोडी वाढणार. तर कसं वाटतंय सांगा.
बेबी कट झाला, बेबी कट.
जाऊ दे आता, काय इलाज तर नाहीये. तर आता काय करते मी, जाऊ दे आता चहा पिते. हे बघा नेल पॉलिश लाल कलरचा लावलेला आहे, निळं भेटत.
मी ते एकच लावली नुसती.
हा मी शोधत होते तेव्हा नव्हतं भेटलं. चला तर मी चहा पिते आणि मम्मा आणि मी जातो बाजारात आता फिरायला. म्हणजे उरसात काय काय तुम्हाला पण दाखवते, चला पण.
तर मम्मी आता चहा वतते.
हा अंधार पडले बघा.
थांब, फेस चालू केला लाईट.
तर या मित्रांनो चहा प्यायला, मी पण चहा पिते. संध्याकाळचं बघा 7 वाजले आणि मी चहा पिते आहे बघा. तसं दुपारी 4-5 वाजता पण पिलेला आहे, पण आत्ता पण पिते. तर तुम्ही पण या चहा प्यायला आहे बघा. मस्त चहा पिते, मग आपण जाऊ उरसात.
बघा तर मित्रांनो, आम्ही जायला लागलो.
चालत चालत चाललोय म्हणा.
अजून पुढे.
जवळजवळ आम्ही 1.5 किलोमीटर आपण चालतच यायला लागलो ना. चला तेवढीच वॉकिंग होती म्हणायचं. चला चला फक्त
तर इथं भांडे आहेत. आता मम्मी मग्गा घेते.
30ला 2 नाही का? 30ला 2. चांगलं आहे का? हा नको तूच खा, नको तू खा. चांगलं आहे का? का उगा खायचं म्हणून खातीस? ये 10 का कितना मिलता है? 10 का 4 क्या? और 10 रुपए तो कर दो.
पाच आता है भैया, 10 को 5 आता है.
खा, तिला पण द्या बाळा. तू खा आता, मग खाते. बस झालं. एवढं 8 वाजले तरी बघा ना किती गरम होते.
त्याला चढतच आहे.
बसायचं का इथं पाळण्यात?
चांगली
येत नाही तर काही नको बोलायला.
काय
देवीचे पाय पडले बघा, मंदिर आहे.
काय म्हणली?
लाईटी नाही का? लाईट मुळे व्हिडिओ शूट एवढं व्यवस्थित होईना. चला आईस्क्रीम खायचं का? तर फायनली आम्ही आईस्क्रीमच्या गाडीवर आलोय बघा, आईस्क्रीम घ्यायचे. अजून इथं गर्दी खूप आहे. अजून आहे बघा पाठीमागचं पण आईस्क्रीमची गाडी आहे, तिथं पण गर्दी आहे. तर आम्ही इथं आलोय बघा. तर मी आईस्क्रीम व्हॅनिला घ्यायला लागले. हो, व्हॅनिला द्या. चार द्या.
बघा तर आईस्क्रीम, सगळ्यांनी आईस्क्रीम घेतली.
10 रुपयामध्ये आहे दोन्ही बरं का, दोन्ही फ्लेवर मध्ये.
एक पिंक आणि एक व्हॅनिला. कशी आहे? तर आम्ही काय घेतलं? कुठे गेला
काय हे बघा, काय मिरिंडा ना?
हा, मिरिंडा.
मिरिंडा घेतले, स्प्राईट घेतले, अजून जिरा सोडा. थंड थंड. चला बघा दर्गाचं उरूस आहे ना, तर दर्गा पण मस्त सजवलेलं आहे. काय हे बघा दर्गा कसा सजवलंय आतमध्ये. तर काय डीजे अजून चालूच नाही झालं की, तर होईल चालू थोड्या वेळाने. कधी चालू व्हायचं काय माहित आता. चल तर फायनली आम्ही जाऊन आलो. तुम्ही बघितलास मित्रांनो, तर कसा वाटला आजचा व्हिडिओ सांगा मला कमेंटमध्ये. थकले जरा मी आत्ताशी. चला तर बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.
DJ Rakesh, DJ Rakesh, DJ Rakesh.
हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था, पर खेलों में वहाँ जहाँ पानी।
ಬಂದಾಗಿಯ ಪ್ರೀತಿಯಲ್ಲ ತುದಿಯ ನಿನ್ನ ರೂಪ ನೋಡಿ ಬೆರಗಾಗಿ ನಿಂತ ಮನಸ್ಸಿಗಾತ ಕಾತ ಕಣ್ಣ ನೋಟ.